नमस्कार, शासन जी आर या यूट्यूब चॅनल सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे सरकारी कर्मचारी अठरा महिने महागाई भत्ता थकबाकीबाबत आताच्या घडीची मोठी बातमी. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा अपडेट सविस्तरपणे पाहणार. चला सुरू करूया. जर तुम्हीही सरकारी कर्मचारी असाल तर ही बातमी तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची ठरू शकते, कारण एकदा पुन्हा अठरा महिन्याच्या महागाई भत्त्याच्या थांबवलेल्या रकमेशी संबंधित चर्चा सुरू झाली आहे. की सरकार नव वर्षाच्या आगमनानंतर देशभरातील करोडो कर्मचाऱ्यांना एक मोठा ऑफर देण्याची तयारी करीत आहे. मागील संसद सत्रात केंद्रीय वित्त राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी स्पष्ट केले होते की कोविड एकोणीस महामारीमुळे थांबवलेल्या अठरा महिन्याच्या महागाई भत्ता आणि मागे राहत वसुली करण्याची शक्यता नाही. तरीही सरकारने या अद्याप अधिकृतपणे कोणतीही घोषणा केली नाही. मात्र कर्मचारी संघटनेचे अधिकारी मानतात की यावर्षी सरकार अठरा महिन्याच्या महागाई भत्त्याबाबत निर्णय घेऊ शकते. त्याचबरोबर हिवाळीच्या सुमारास सरकारने केंद्र सरकारच्या पन्नास लाखाहून अधिक कर्मचाऱ्यांना आणि सुमारे अडुसष्ट लाख निवृत्त वेतनधारकांना तीन टक्के महागाई भत्ता वाढवण्याचा निर्णय घेतला होता. सध्याच्या स्थितीत सर्व कर्मचाऱ्यांना त्रेपन्न टक्के महागाई भत्ता दिला जात आहे. त्यासोबतच काही राज्यांमध्ये ही महागाई भत्त्याची वाढ करण्यात आली आहे. मात्र अठरा मार्चच्या महागाई भत्त्याच्या थांबवलेल्या रकमेबाबत सरकारने अद्याप कोणतीही स्पष्ट माहिती दिली नाही. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार सरकार नवा वर्षाच्या अगोदरच कर्मचारी खात्यात थांबवलेला महागाई भत्ता जमा करण्याची तयारी करीत आहे. तथापि यामुळे सरकारी खजिन्यावर मोठा आर्थिक ताण येऊ शकतो. कोविड महामारीमुळे निर्माण झालेल्या आर्थिक अडचणीमुळे सरकारने दोन हजार वीसच्या जानेवारी, जुलै आणि दोन हजार एकवीसच्या जानेवारी महिन्यातील महागाई भत्त्याच्या तीन हप्त्यांना स्थगित केले होते. त्यावेळी केवळ भारतातच नाही तर संपूर्ण जग आर्थिक संकटाचा सामना करत होते. केंद्रीय वित्त मंत्री यांनी दोन हजार वीसमध्ये स्पष्टपणे सांगितले होते की सध्या थांबवलेला महागाई भत्ता देण्याबाबत कोणतीही सूचना नाही. तथापि एक नवीन माहिती समोर येत आहे की सरकारने महागाई भत्त्याच्या अठरा महिन्याच्या थांबवलेल्या रकमेसंबंधी निर्णय घेतला आहे. सरकार डिसेंबरमध्ये पात्र कर्मचारी खात्यात थांबलेली महागाई भत्ता जमा करू शकते. यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना मोठा आर्थिक फायदा होऊ शकतो, पण यामुळे सरकारी खजिन्यावर प्रचंड दबाव येण्याची शक्यता आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी अठरा महिने महागाई भत्ता थकबाकीबाबत अतिशय महत्त्वपूर्ण बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन जी आर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.